संपूर्ण maharashtra चे लक्ष लागलेल्या अत्यंत अटीतटीच्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात अखेर रोहित पवार यांना एक लाख सत्तावीस हजार तीनशे शहात्तर मते घेत त्यांनी विजय प्राप्त केला आहे. त्यामुळे खर्डा शहरात कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. अखेरच्या फेरीत महायुतीचे आमदार राम शिंदे यांना एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मते मिळाली. एका ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे व्हीव्हीपॅटमधील चिठ्ठ्या मोजणी केला तेव्हा एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी रोहित पवार विजयी घोषित करण्यात आलेले आहे. झालेल्या विधानसभेच्या अटीतटीच्या निवडणुकीत झालेल्या विजयानंतर निवडणूक निर्णय अधिकारी नितीन पाटील यांनी निवडीबद्दल आमदार रोहित पवार यांना प्रमाणपत्र देण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही अनेक अर्थाने वैशिष्ट्यपूर्ण आणि अत्यंत चुरशीची ठरली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते उमेदवार रोहित पवार आणि भाजपचे उमेदवार राम शिंदे यांच्यामध्ये मतमोजणीच्या अखेरीस टप्प्यापर्यंत चुरस दिसून आली. मतमोजणीच्या एकूण यामध्ये सत्तावीस फेऱ्या पार पडल्या व अखेर फेरी अखेर चुरशीच्या झालेल्या या लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार रोहित पवार यांनी एकूण एक लाख सत्तावीस हजार तीनशे शहात्तर इतके मताधिक्य मिळवून त्यांनी एक हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम शिंदे यांचा पराभव केला आहे.
दादांचा म्हणजे खऱ्या कामाचा आणि विकासाचा विजय आहे. खऱ्या अर्थानं पुढच्या विरोधकांनी किती जातीपात केला, जाती धर्म केला तरी बी कुणी स्वीकारलं नाही, पण रोहित दादाला विकासाच्या मुद्द्यावर खर्डेकर असेल, जामखेड कर्जतकरांनी असेल, हा मताने असा विजय केला. सातत्याने मी सांगेन की खऱ्या अर्थाने हा विजय सत्याचा विजय झाला आहे आणि इथून पुढे बी कायम रोहित दादाचाच विजय होत राहणार आहे आणि कायम विकासाच्या पाठीमागे आमचा कर्जत जामखेड राहणार आहे. त्यामुळे कार्यकर्ते आमचे जोशात आहेत. जरी वाटत असेल कुणाला की घासून.
कर्जत जामखेडमधून जे रोहितदादांचा विजय झालेला आहे हा पूर्णपणे विकासाच्या मुद्द्यावर त्यांचा विजय झालेला आहे. भविष्य काळात त्यांनी जे आम्हाला आश्वासनं दिले होते की ह्या तालुक्यातील सर्व ऊस उत्पादकाला चांगल्या प्रकारे न्याय देईन आणि सर्व जाती धर्म.
आज या ठिकाणी रोहितदादा पवार यांचा दणदणीत विजय झाला आहे. विजयाचं श्रेय या ठिकाणी निश्चित स्वरूपाने खर्डा ग्रामस्थ असतील किंवा पंचक्रोशीत खर्डा, जामखेड आणि कर्जत तालुका सर्व नागरिकांनी भरभरून दादांवर प्रेम केलं.
maharashtra tv twenty four साठी धनंजय साळुंके, खर्डा.